धुळे माशाची भाजी कुत्र्याने खाल्ली म्हणून मुलाने केला आईचा खून तालुक्यातील ताजापुरी शिवारात रात्री एक धक्कादायक घटना घडली माशाची भाजी कुत्र्याने खाल्ल्याच्या रागावरून झालेल्या किरकोळ वादातून मुलाने स्वतःच्या आईला लाकडी दाणक्याने मारहाण करून खून केला थाळनेर पोलिसांनी अवघ्या चार तासात आरोपीला अटक केली आहे दिनांक पंचवीस पाच पंचवीस रोजी आम्हाला सकाळी साडेपाच साडेपाचमार माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपूर शेतकरी नामे देवीसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी आम्हालादार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्याचे साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता त्या ठिकाणी त्याचा विचारपूस केले असता त्यांनी सांगितले की माझी आजी नाव टिबाबाई रेबला पावरा माझे मामा आवलेश रेबला पावरा असे ओम्मी या ठिकाणी राहत होतो काल दिनांक चोवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी माझ्या आजीने माश्याची भाजी बनवली होती सदर माश्याची ही कुत्र्याने खाल्ली त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता त्यानंतर माझे मामा आवलेश पावरा त्याने माझी आजी जीबाबाईचा लाकडक्याने डोक्यावर पतोंडावर बाबतीचा कोण केला आहे अशी मी सांगितली आम्ही आरोपीवर माहिती मिळाली असेल तर आरोपी त्या ठिकाणी झाला होता जंगल भागामध्ये मग आम्ही लागलीस चार तीन तयार केला चार ते पाच किलोमीटर भागात पुन्हा आम्ही पैसे शोधून काढला त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उद्वंत सोनाऱ्याच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लप लपलेला अशी माहिती मिळाली त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताप्यात घेतलेलं आहे त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे आणि जी मयत महिला आहे तिच्या जावाई याने दिलेल्या तक्रारवरून ठाणे पोर्ट स्टेशन गुन्हा रेशन नंबर पंच्याहत्तरावधी पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन पातळीप्रमाणे हो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे